गाड्या सुटल्या. सोळा सुटला. सोळा मध्ये एक बाद झाला. चार गाड्या पळतायत. त्या चार गाड्यामध्ये लढत चालू आहे. इकडे तीन नंबरवरती गुरसाळकर आहेत, चार नंबरवरती गोपूजकर आहेत आणि पाच नंबरवरती धेवडीकर आहेत. लढत चालू आहे तीन गाड्यामध्ये. शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय? हो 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 हो. गाडी क्रमांक सोळाचा निकाल. सोळाचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी. ओ बैल येणार, खालनं गाड्या वळलेल्या आहेत. कडनं जाऊ राखीव तासानं पडेल कडनं. गाडी क्रमांक सोळाचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी प्रतापराव देशमुख गोपूज या गाडीचा एक नंबरला विजेता होईल. गाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन.
वळा सतरा वेळा रोडला चौधरी प्रसन्न चेतन पवार चिलेवाडी गोपाळ पवार नादवळ.
हो बाबा. हो बाबा.
दोन वरती बाळमा प्रसन्न शुभम डावर राजा चिकुर्ले. तीन वरती सरपंच गजानन शिंदे जाखणगाव. चार वरती मच्छिंद्र प्रसन्न चरेगाव. पाच वरती ओम साई भाजप ग्रुप खराळे. साला जय हनुमान प्रसन्न आयुष अमर माळी भोपर. रमेश जाधव बापू सुपणे.